वाटतं की आपण जे काही करतो ना त्याचा आपण ब्रँड असावा. टिकून राहण्यासाठी, स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी मेहनत आपल्याला करावी लागते, पण ती एक संधी तुम्हाला मिळावी लागते. हवा येऊ द्याच्या स्किट्समधनं फक्त कॉमेडियन नाही तर ॲक्ट्रेस म्हणून पण मला एस्टॅब्लिश व्हायला त्या प्लॅटफॉर्मनी खूप मदत. ती तरी ऑडिशनमध्ये माझा नंबर यायच्या आधी मी पळून आलेले.
मराठी सिनेसृष्टीची कॉमेडी क्वीन अशी ओळख असलेली श्रेया बुगडे वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असते.
माझा जर पहिला चित्रपट असणार असेल तर मग मला असं वाटत होतं की मी एका कुठल्या तरी वेगळ्या सेटअपमध्ये तो करावा.
चला हवा येऊ द्या या शोमुळे तिचा प्रचंड मोठा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. गेल्या 5-6 वर्षात श्रेया बुगडेला आलेल्या अनेक ऑफर्स तिने नाकारल्या.
तो एका वेगळ्या जॉनरचा, जो कॉमेडी जरी असेल तरी तो कॉमेडी नसावा.
एका मुलाखतीत तिने स्पष्ट केले आहे. तर मंडळी, चला मग पाहूया श्रेया बुगडे काय म्हणाली ती. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. चला हवा येऊ द्या सारख्या धम्माल विनोदी कार्यक्रमातून अभिनेत्री श्रेया बुगडेनं प्रेक्षकांच्या मनात घर केलं. प्रेक्षकांना पोट धरून हसवतानाच काही वेळा गंभीर भूमिकांतून तिच्या अभिनय कौशल्याची झलक दिसली. टीव्ही माध्यमात बरीच वर्ष काम केल्यानंतर नव्या वर्षात तिला वेगळं काहीतरी करून पाहावयाचं आहे. त्यासाठी OTT हे माध्यम तिला खुणावतंय. OTT विश्वात वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारण्याची इच्छा असल्याचं तिने मुलाखतीमध्ये सांगितले आहे. श्रेया म्हणाली की OTT विश्वात सध्या खूप चांगले शोज आणि वेब सिरीज सुरू आहेत. तंत्रज्ञानांपासून अभिनेत्यांपर्यंत सगळ्यांनाच इथे छान काम करण्याची संधी आहे.
काय झालं, तुम्ही का रडताय?
संगमरमर म्हटलं कुणी तर मला रडायला येत.
संगमरमर म्हणजे?
ही तक्रार आता कमी झाली आहे. कुठेही अंगविक्षेप, भडक कॉस्ट्युम्स, मेकअप न करता मी स्ट्रेट फेस कॉमेडी करत आले आहे.
वाटतं की आपण जे काही करतो ना त्याचा आपण ब्रँड असावा.
सामान्य माणसाला आपलीशी वाटतील अशी पात्र आम्ही स्किटमध्ये साकारत असतो.
टिकून राहण्यासाठी, स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी मेहनत आपल्याला करावी लागते, पण ती एक संधी तुम्हाला मिळावी लागते.
चला हवा येऊ द्याचा प्रभाव इतका भारी आहे की त्यातलं काम पाहून मला नव्या प्रोजेक्टसाठी खूप विचारणा होत असते. पण गेल्या 5-6 वर्षात मला ज्या काही ऑफर्स आल्या त्या एकसारख्या छाटणीच्या.
पण जिथे म्हणजे ऑडिशन झाली आहे 99% मी तिथे सिलेक्ट नाही होत.
विनोदी व्यक्तिरेखा असल्यामुळे मी त्या नाकारल्या. नवीन माध्यमात काम करताना
कितीतरी ऑडिशन मध्ये माझा नंबर यायच्या आधी मी पळून आलेले.
जे आधी केलेलं तेच पुन्हा करताना तितकीशी मजा येणार नाही असं मला वाटतं.
आहेत. माझ्या ग्रॅज्युएशनच्या वर्षी मला 13 बेस्ट ॲक्ट्रेस अवॉर्ड होते.
आगामी वर्षात वेब सिरीजचा भाग व्हायला तिला आवडेल. या निमित्तानं मला माझ्या क्षमतेचा वापर करून विषयाची मांडणी करता येईल आणि अभिनय कौशल्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळेल.
माझा जर पहिला चित्रपट असणार असेल तर मग मला असं वाटत होतं की मी एका कुठल्या तरी वेगळ्या सेटअपमध्ये तो करावा.
मला नेहमी या माध्यमाविषयी कुतूहल वाटत असतं. एखाद्या पात्राच्या विविधांगी छटा समजून घेऊन त्यात स्वतःचं योगदान देत प्रेक्षकांचं मनोरंजन करावं असं वाटतं.
तो एका वेगळ्या जॉनरचा, जो कॉमेडी जरी असेल तरी तो कॉमेडी नसावा.
टीव्ही विश्वात इतकी वर्ष कॉमेडी शोज आणि स्किट्स केल्यानंतर आता OTT विश्वाबद्दल मनात कुतूहल आहे. कित्येक प्रसिद्ध कलाकार हिंदी मराठी वेब विश्वात छान काम करताना दिसतात. ह्युमर बरोबरच आता आणखीन वेगळ्या छटा असलेली पात्र साकारायला हवी असं मला जाणवतं. वास्तववादी व्यक्तिरेखा साकारून मोठ्या पडद्यावर काय वेगळं करता येईल ते सुद्धा पाहावयास आवडेल. तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा व filmi rang वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
भारताचे प्रसिद्ध ज्योतिषी पंडित रामचंद्र आचार्य यांचे श्री गुरु दत्तात्रय स्वामी ज्योतिषालय संपूर्ण हस्तरेषा पाहून आणि जन्मपत्रिका पाहून संपूर्ण भविष्य सांगणार. खूप वर्षापासून मुंबईमध्ये स्थायिक असणारे ज्योतिषी आपली काही समस्या असो 11 दिवसात निवारण करतात. तुमच्या सर्व प्रकारच्या समस्यांना गुप्त यंत्र मंत्रांनी परिहार करतील. उद्योग व्यवहार, पती पत्नी भांडण आणि लैंगिक समस्या, राजकीय व प्रमोशन, धनप्राप्ती, विदेश प्रयाण, संतान, शत्रुपीडा, कोर्ट कचेरी व्यवहार, स्त्री पुरुष वशीकरण आणि इतर गुप्त समस्यांना शास्त्रीय पद्धतीने, वैज्ञानिक व धार्मिक पद्धतीने परिहार करतील. धनवश, जनवश, राजकारण, शत्रुनाश, स्त्री पुरुष लग्न, सालावळी, गुप्तरोग, मानसिक वेदना, काही समस्या असो फक्त एक फोन मध्ये सर्व समस्यांचे निवारण करणार. आत्ताच फोन करा. केरला श्री चामुंडी माता भद्रकाली देवी विशेष पूजा शक्ती प्राप्त तज्ज्ञ गुरुजींकडून 100% सर्व समस्यांचे 11 दिवसात खात्रीशीर निराकरण केले जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9967 96 66 65.